श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील ताराबाई काशीनाथ चंदन या 72 वर्ष वृद्धेचा खून केल्याप्रकरणी मयूर संजय भागवत, वय 25 वर्ष, राहणार शिवाजीनगर, अहिल्यानगर, या श्रीगोंदा येथील जिल्हा न्यायाधीश माननीय मुजीब शेख साहेब यांनी भारतीय दंड विधानसभेचा कलम 302 अन्वये दोषी धरत जन्मठेपेची शिक्षा तसेच 5,000 रुपयाचा दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. या खटल्याचे काम सरकारी वकील म्हणून पुष्पा कापसे यांनी पाहिले. याबाबत घडलेली घटना अशी की आरोपी मयूर भागवत हा चंदन यांच्याकडे कामाला होता. चंदन हे मूर्त्या बनवण्याचे काम करत होते. त्यांच्या कारखान्यामध्ये हा काम करत असताना एक दिवस त्याला कामावर येण्यासाठी उशीर झाला. यामुळे मयत असणाऱ्या ताराबाई या त्याला खवळल्या. त्यामुळे त्याचा राग आला होता आणि त्याने तुला पाहून घेईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. त्याच रात्री त्याने ताराबाई याचा खून केला. मात्र त्यावेळी ताराबाई वर हल्ला करण्यापूर्वी त्या जोरात ओरडल्या आणि त्या आवाजाने त्यांचा मुलगा आणि सून धावत आले असता त्यांना लक्षात आलं की ताराबाई रक्ताच्या थारोळ्यात पडले आहेत आणि त्या ठिकाणी आरोपी हा हातामध्ये रक्तबंबाळ झालेला चाकू घेऊन उभा आहे. यानंतर आरोपीने त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र पोलिसांनी त्याला बेलवंडी पोलिसांनी जेरबंद केले आणि न्यायालयामध्ये या ठिकाणी हजर करण्यात आले होते. दरम्यान न्यायालयाने आज याबाबत निकाल देताना आरोपी मयूर संजय भागवत यास जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे.